ओके. आजपासून बसच्या भाड्यामध्ये वाढ झाली आहे आणि प्रवाशांच्या नेमकं या दरम्यान प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आजचा प्रवास केला का तुम्ही?
आजचा प्रवास करायचा आहे आम्हाला, पण 15% वाढ झालेली आहे.
काय वाटतं, म्हणजे 3 वर्षे भाडेवाढ झाली नव्हती, मात्र हे पहिल्यांदाच भाडेवाढ होते.
एक तर ह्या बसस्टँडला सुविधा नाही,
असं समोर आहे, कॅमेऱ्याकडे बघा. हा.
एक तर ह्या बसस्टँडला सुविधा नाही आणि दुसरी गोष्ट कशी, तिकिटाचे भाववाढ आणि हे जे गोरगरीब लोक फिरतात, म्हणजे जे नवतरुण असतो, जे कामासाठी निघतो त्याला फुल तिकीट, आणि जे 35, 40, 50 वर्षाचे बाईने आधार कार्ड दाखविलं की त्याला फ्री, माणसाने बी दाखविलं त्याला फ्री, आणि जे ओरिजिनल आहे समद्यालाच हाफ तिकीट करायला पाहिजे ह्यांनी, समद्याला, लहान्याला मोठ्याला बाईला समद्याला. हे नाही तरुणावर अत्याचार का म्हणून आहे ह्यांचं?
जे फुल तिकीट काढतात ते उभं राहून जातात.
हां हां
बर बर.
हा?
आणि
आणि जे हाफ तिकीटचे ते आरामाने बसून जातात.
हां, आधार कार्ड दाखवून
हे अन्याय आहे. तर हाफ तिकीटची गाडी आलं का?
आता त्याच्यामध्ये भाडेवाढ देखील झाली, 15% भाडेवाढ झाली आजपासून.
ते भाडेवाढ झाली तर जे फुल तिकीट काढतो त्याच्यावर अत्याचार आहे ना ते.
ते तर अन्याय आहे. ने हाफ तिकीटची गाडी अलग करायची आणि फुल तिकीटची गाडी अलग करायची. फुल तिकीट देऊन आम्ही उभं राहून जातो.
पण आज भाडेवाढ झाल्यानंतर आम्ही प्रतिक्रिया घेतो प्रवाशांची. एक प्रवासी नात्यानं काय प्रतिक्रिया आहेत? 3 वर्षे भाडेवाढ नव्हती, मात्र ST महामंडळानं राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवलाय, मात्र त्याला आता मंजुरी मिळाली, आजपासून भाडेवाढ झाली 15%. काय वाटतं?
आता ST तर फायद्यामध्ये चालली, भाडेवाढ कशाला करायची? भाडेवाढची काही गरजच नाही आहे. आता ST तोट्यात चालली काय? फायद्यामध्ये आहे ना आता.
मग हा निर्णय योग्य की अयोग्य म्हणावा?
अयोग्य आहे.
अयोग्य.
हां.
याला विरोध आहे प्रवाशांचा.
हां, विरोध आहे, विरोध आहे.
बर. दादा, तुम्हाला काही बोलता येईल का? आजपासून भाडेवाढ झाली 15%.
हां, गलत आहे, नाही नाही व्हायला पाहिजे.
नाही व्हायला पाहिजे.
हां.
काय काही महिला वगैरे काही सवलती मिळाल्या आहेत ना तिकिटामध्ये?
काय उपयोग आहे तिकिटामध्ये? इकडे एकीकडे द्यायचं आणि एकीकडे घ्यायचं, एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने घ्यायचं, तिथंच गोल फिरवायचं.
असं. बर. सरकारचा निर्णय योग्य आहे का नाही मग?
नाही, निर्णय योग्य नाही, अयोग्य.
किती टक्क्यानं वाढ व्हायला पाहिजे? एकदमच 15% जास्त, 5%, 10% झाली असती तर त्याच्यावर काही.
5-1% ठीक आहे, 5-1% ठीक आहे एखाद्या वारीस, पण 15% लय झाली.
त्याच्यामध्ये दादा आणखीन एक अडचण आम्हाला दिसून आली. आता मी प्रवास केला परळी ते बीड, तिथं 150 रुपये भाडं होतं, मात्र 172 रुपये द्यावे लागतात. म्हणजे वरले 2 चिल्लर द्यायला देखील अडचण निर्माण होते. म्हणजे कुठंतरी हे पण सरकारचं चुकतंय असं वाटत नाही?
चुकतं ना.
कारण की तिकीट म्हणजे त्या चिल्लर पैशामुळं त्या प्रवासामध्ये आणि त्या कंडक्टरमध्ये देखील थोडं तिकिटाच्या पैशावरून देखील वाद होऊ शकतो असं वाटतं.
बरोबर आहे. वाद म्हणजे भांडणच होते ते. 2 रुपयाची चिल्लर आणणार कुठून कंडक्टर, ते एक लफडं आहे.
बर.
आणि ते हां लोक एक तर गाडीत बसायचं, ज्याला तिकीट फाडायचं ना, ज्याच्यावर तिकिटाचे पैसे द्यायचे त्या माणसाला कसं आहे, ह्या गावून त्या गावाला जावं लागतं आणि त्याला मेहनत करावं लागते आणि त्याचा पैसा स्वतःचा जातो, म्हणून त्याला एक एक रुपयाची जाणीव होती.
बस वगैरे सगळे वेळेवर आहेत का सध्या येतात?
ही 8 गाड्यामध्ये 8 टायमिंगमध्ये एक नाही तर 2 गाड्या लागतात आणि त्याच्यात पाकिट प्लेअर ह्या बसस्टँडवर सारखे सोनं नाणं, कुणाचे पाकिट, कुणाचे मोबाईल सारखे ह्या बीडच्या बसस्टँडवर सारखे जाते तिथून.
बाकी इतर कोणकोणत्या अडचणी येत आहेत? भाडेवाढ तर झाली.
अडचणी हे फुफुटा बघा, इथून जाणारं कोणतंही बेमारच पडणार.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर बीडमधील बसस्थानकामधील जे काही प्रवासी आहेत भाडेवाढ दरम्यान या त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का? या ठिकाणी धुळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पाकिटमार देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी असतात आणि भाडेवाढ जी 15% झाली आहे यावरून मात्र प्रवाशांनी विरोध दर्शवल्याचा देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, बीड. स्टॉप करे.